नमस्कार मित्रांनो, प्रेम व्यक्तीच्या दिमागात अशी जागा बनवतं जिथं त्याला परमसुखाची अनुभूती होते. फिलिंग्स त्याच प्रकारे होतात जसं नशा केल्यावर होते. जर एखादी व्यक्ती रोज स्वप्नात येत असेल, बोलत असेल तर समजून जा तो व्यक्ती पण तुम्हाला मिस करत आहे किंवा तुम्ही त्या व्यक्तीच्या प्रेमात आहात. जर तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी फिरता तेव्हा तुमचं मन खुश राहतं आणि तुम्ही स्वस्थ राहता. महिला त्याच लोकांसोबत खूप भांडतात ज्यांची ते जास्त काळजी करतात. तुम्ही काय बोलणार आहात हे प्रत्येक मुलीला समजत असतं, पण ती असं दाखवते की तिला काही माहीत नाही. इच्छा तरी आहे पण असं दाखवते की खरंच तिला काहीच माहीत नाही. ज्याच्यावर तुम्ही प्रेम करता तो तुमच्या फिलिंग्स समजत नसेल तर हळूहळू तुम्ही त्याच्यापासून दूर होऊ लागता. जर तुमच्या डोक्यात आजारपणाची थोडी जशी जरी शंका असेल तर तुमचं शरीर त्या रोगाचं लक्षण उत्पन्न करतं. ज्या लोकांचे मित्र जास्त नसतात आणि तो एकटं राहणं पसंत करत असेल तर ते खूप हुशार असतात. जिथं प्रेम व्हायला पाच सेकंद लागतात तिथंच ते विसरायला अठ्ठ्याऐंशी दिवस लागतात. मित्रांनो, स्त्रिया आवडत्या पुरुषाला हे दोन इशारे जेव्हा देतात तेव्हा समजून जा की तो पुरुष तिला आवडतो. नंबर एक, तुमची बाजू घेतात. जेव्हा एखादी स्त्री पुरुषाला तिच्याकडे आकर्षित करू इच्छित असते तेव्हा नेहमीच ती त्या पुरुषाची बाजू घेते कोणत्याही परिस्थितीत. मग ती तुम्हाला एखाद्या सभेत असो किंवा सामान्य मीटिंगमध्ये ती महिला तुमच्या बाजूनेच बोलते. ती स्त्री तुमची प्रशंसा करेल आणि प्रत्येक कामात तुमची मदत करेल आणि हा एक स्पष्ट संकेत आहे की ती स्त्री तुम्हाला पसंत करते आणि तुम्हाला तिच्याजवळ ठेवण्याचा प्रयत्न करते. नंबर दोन, ईर्ष्या. जेव्हा ती तुम्हाला एखाद्या कलिग स्त्रीबरोबर पाहते तेव्हा ती जेलसी फील करते, तर हा पण एक संकेत आहे की ती स्त्री तुमच्याकडे आकर्षित आहे. जेव्हा ती तुम्हाला दुसऱ्या स्त्रीबरोबर पाहून नाराज होते किंवा ती तुमच्यापासून नजर, तर हा संकेत आहे की ती तुम्हाला पसंत करते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही विनंती करते.